आणि तात्काळ आपण काम बंद करावं.
चांगल्या स्वरूपाची योजना आहे. ही योजना केंद्र गव्हर्नमेंटची आहे. 500.
भुयारी गटरच्या संदर्भातला विषय पूर्ण मालेगाव शहराचे जे जनता आहे यांना ती भुयारी गटर नको आहे. ज्या पद्धतीने त्यांनी तिला मंजुरी करून आणलेली एक 6 इंची 8 इंची पाईपलाईन बऱ्याच ठिकाणी माजी नगरसेवकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी हे सगळं काम बंद पाडलेलं आहे. आणि आज सर्व पक्षीय निखिल भाऊ असतील, भरत पाटील असतील, गुलाबराव पगारे असतील, रामदास काका <clears throat> Borse असतील, सगळ्यांच्या माध्यमातून सर्व पक्षीय आम्ही आज निवेदन दिलं आयुक्त साहेबांना. आणि आयुक्त साहेबांना हा सगळा विषय कशा पद्धतीने झाला याची आम्ही ती माहिती मागत होतो. ही आम्हाला ही माहिती शहर अभियंता बच्चाव साहेब ज्या पद्धतीने देत होते, पोट तिडकीने जे सांगत होते, का म्हणजे जो मालेगावचा जो सत्यानाश झाला आहे तो फक्त ह्या माणसामुळे झाला. एक महापालिकेचे जे इंजिनियर आमचे आहेत बच्चाव साहेब, आणि पुन्हा या भुयारी गटाच्या माध्यमातून ते पुन्हा मालेगावचा सत्यानाश करतील असं आम्हाला वाटतं आहे. पण आम्ही सर्व पक्षीय जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आम्ही ह्या मालेगावचा सत्यानाश होऊ देणार नाही. आणि कुठल्या परिस्थितीत ही भुयारी गटर ज्या पद्धतीने यांनी मंजूर केलेली आहे, जे जनतेच्या मागणीनुसार आमच्या मागणीनुसार झाली तर ठीक आहे, नाही झाली तर कुठल्या परिस्थितीत आम्ही पूर्ण मालेगाव शहरामध्ये भुयारी गटरचं काम बंद पडू.
हा कल्पना कोणाची होती भुयारी गटारची?
भुयारी गटरची कल्पना ही आपल्या महापालिकेच्या माध्यमातून केंद्र शासनाला त्यांनी पाठपुरावा केला होता. केंद्र शासनाने 550 कोटी रुपये आपल्याला त्याच्यात दिलेले आहेत. पण येतं हे सगळं प्लॅनिंग करत असताना त्यांनी स्थानिक रहिवासी असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, कोणाला विश्वासात न घेता ज्या पद्धतीने यांनी हे सगळं प्लॅनिंग केलं आहे एकदम हे चुकीचं आहे. म्हणजे याचा आम्ही या चांगल्या कामाला आमचा विरोध नाही, पण ज्या पद्धतीने हे काम करतायत त्या कामाला आमचा विरोध आहे. 500 कोटी रुपये कशाला म्हणतात? आज मालेगाव शहराला एवढा भरभरून निधी माननीय मोदी साहेबांनी दिलेला आहे आणि त्याचा हे दुरुपयोग करतायत. ती भुयारी गटर आपल्या मालेगाव शहराची कुठल्याच प्रकारे <clears throat> काहीच कामाची नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना आज विनंती केलेली आहे की पुन्हा रिसर्वे करा, 12 इंचीच्या पुढे पाईप टाका, 6 इंची 8 इंचीचे पाईप चालणार नाहीत असं आम्ही सगळ्यांनी त्याला विरोध केलेला आहे. आणि हा आमचा विरोध हा सगळ्यांच्या संमतीने कायम राहील.
आता तुमची BMCची सोबत बैठक पण होणार आहे, मग समाधान झाला आणि नाही झाला मग तुमची पुढची भूमिका काय राहणार?
हो, आमची <clears throat> त्यांच्यासोबत सर्वपक्षीय बैठक होईल आणि मालेगाव शहरातील जे जुने जाणते जे काही इंजिनियर असतील आम्ही त्या बैठकीला त्यांनाही बोलू काय, आणि सगळ्यांच्या मतीने संमतीने. पण 6 इंची आणि 8 इंची ही पाईपलाईन तर चालणारच नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा विरोधच राहील. आणि ज्या पद्धतीने जर आमच्या म्हणण्यानुसार ते काम नाही झालं तर आमच्या सगळ्यांच्या विरोधात आम्ही ते काम मालेगाव शहरात होऊ देणार नाही.